ahmednagar शहरातील रेसिडेन्शियल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांशी ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वच्छतेबाबत संवाद साधलाय. संत गाडगेबाबा यांनी समाजाला स्वच्छतेचं महत्त्व पटावं यासाठी स्वतः हातात झाडू घेऊन गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार करत होते. आजही आपण स्वच्छतेवर काम करत असून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी भारत स्वच्छ अभियानाच्या माध्यमातून स्वच्छतेची लोक चळवळ उभी केली. यात आपल्या सर्वांना सहभागी होत स्वच्छतेची सुरुवात आपल्या स्वतःपासून, घरापासून आणि परिसरापासून सुरू करावी. स्वच्छतेच्या माध्यमातून देशाची प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर उंचावण्यास मदत होते. घरातील ओला आणि सुका कचरा वेगळा करून घंटागाडीतच टाकावा, जेणेकरून कंपोस्ट खत निर्माण होईल. आपण जमिनीतून अन्न पाणी घेतो, ते आपण जमिनीला परत दिलं पाहिजे. यासाठी कचऱ्यावर प्रक्रिया होणं गरजेचं आहे. सुक्या कचऱ्यावर देखील प्रक्रिया करून त्याचा वापर आपल्याला पुन्हा करता येतो. रेसिडेन्शियल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांची सहल काढून महापालिकेच्या खत प्रकल्प, पाणीपुरवठा प्रकल्प आणि सांडपाणी प्रकल्पाला भेट देऊन माहिती द्यावी. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य काळामध्ये स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच याप्रमाणे आपण देखील स्वच्छतेवर काम करून डेंग्यूमुक्त नगर शहर निर्माण करणार असा निश्चय करावा. डेंग्यूचा डास हा दिवसा चावतो, त्याची निर्मिती स्वच्छ पाण्यात होत असते. डेंग्यू हा जीवघेणा आजार असून विद्यार्थ्यांनी दर रविवारी पुढील 8 आठवडे स्वच्छतेवर काम करावं आणि समाजात जनजागृती करावी, जेणेकरून नागरिकांचं आरोग्य सदृढ निरोगी राहण्यास मदत होईल, असं आवाहन ahmednagar महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. नगर शहरातील रेसिडेन्शियल विद्यालयातील विद्यार्थ्यांशी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वच्छतेबाबत संवाद साधला. यावेळी मनपा आरोग्य अधिकारी अनिल बोरगे, प्राचार्य VK Pokale, BM Pawar, DC Mhaske आदींसह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. तर यावेळी रेसिडेन्शियल हायस्कूलमधील विद्यार्थ्यांच्या वतीनं स्वच्छतेवर नाटिका तयार करत गाण्यावर नृत्य सादर करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना जनजागृतीसाठी पत्रक वाटण्यात आलंय. रेसिडेन्शियल विद्यालयातील विद्यार्थ्यांशी आयुक्त यशवंत डांगे यांनी संवाद साधत ते म्हणाले की समाजात विद्यार्थ्यांनी स्वच्छतेचं महत्त्व पटवून द्यावं, मोबाईलचा अतिवापर कमी करून रील पाहू नये, जास्तीत जास्त खेळाकडे आणि अभ्यासाकडे लक्ष द्यावं, असं ते यावेळी म्हणाले.
स्वच्छ भारत अभियान होगा स्वच्छ हमारा देश एक दिन, हो मन में है विश्वास पूरा।
लेकिन देश की हालत की किसी को परवाह नहीं। घर तो साफ रखते हैं, लेकिन घर के बाहर क्या हालत बना रखी है देश की। आपको पता है इसका दुष्परिणाम क्या हो सकता है?
विनंती केली होती की स्वच्छतेची सुरुवात ही आपण आपल्या स्वतःपासून, आपल्या घरापासून, आपल्या राहत्या ठिकाणापासून, आपल्या अपार्टमेंटपासून, आपल्या गल्लीपासून, आपल्या शहरापासून, आपल्या राज्यापासून आणि आपल्या देशात सुरुवात करायची आणि या स्वच्छतेच्या माध्यमातून या देशाची प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर उंचवण्यासाठी आवाहन केलेलं होतं. स्वच्छता स्वच्छता म्हणजे नेमकं काय, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की वैयक्तिक स्वच्छता जर आपण चा विचार केला तर आपण आपली नखे नेहमी कापली पाहिजेत व्यवस्थित पद्धतीने. आठवड्यातून 15 दिवसातून एकदा नखे कापली पाहिजेत. जेवताना आपण हात धुवून जेवणाला सुरुवात केली पाहिजे. अशा पद्धतीने वैयक्तिक स्वच्छतेला आपण सुरुवात केली पाहिजे. रोजची आंघोळ केली पाहिजे, अंग स्वच्छ धुतलं पाहिजे. घरापासून जी स्वच्छता आहे तो घरामध्ये जो कचरा निर्माण होतोय, आपल्या घरामध्ये आपण भाज्या आणतो त्याचा तो जो कचरा निर्माण होतो तो ओला कचरा असतो. आपल्या घरात कागद असते, प्लास्टिक असते, पुट्टा असतो, काच असते, तो असतो सुका कचरा. पण कचरा व्यवस्थापनामध्ये सर्व कचरा हा वेगवेगळा केला पाहिजे. हा वेगवेगळा करून ओला आणि सुका या दोन मोठ्या पद्धतीने आपण वेगळा केला पाहिजे. आणि हा वेगळा केलेला कचरा महापालिकेच्या वतीनं आपल्या घरासमोर घंटागाडी ज्या येतात त्याच्यावरती दिला पाहिजे. सर्वांच्या घरी घंटागाडी येते का सध्या? हो का नाही? ओके. मग त्या घंटागाडीमध्ये आपल्या घरातला कचरा दिला पाहिजे, तोही वेगवेगळा करून दिला पाहिजे. बर, मला कोण सांगेल का वेगवेगळा कचरा का करायचा? ठीक आहे, काही जणांना माहिती आहे. वेगवेगळा कचरा असा करायचा की ज्या आपल्या ओल्या भाज्या वगैरे असतो त्यापासून आपण शेतीसाठी जो खत वापरतो, कंपोस्ट खत, तर तो कंपोस्ट खत करण्यासाठी आपल्याला तो ओल्या कचऱ्याचा उपयोग होतो. आपल्याला अभ्यासक्रमामध्ये बी असेल कुठेतरी न्यूट्रिएंट सायकल आपल्याला माहीत आहे. न्यूट्रिएंट सायकल न्यूट्रिएंट सायकलमध्ये असं आहे की आपण जमिनीतून जे अन्न पाणी घेतो, जमिनीतून जे अन्न घेतो ते जमिनीला परत दिलं पाहिजे. म्हणून आपल्याकडे जे वेस्टेज मटेरियल असतं तर ते आपण प्रक्रिया करून परत जमिनीत टाकण्यासाठी आपण कचरा वेगवेगळा केला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे कचरा वेगवेगळा करण्याचं ते म्हणजे आपल्याकडे पुनर्वापर करता येतो. आपण जे कागद वापरतो, पुट्टा वापरतो, प्लास्टिक वापरतो, त्याचा आपल्याला पुनर्वापर करता येतो. अशा पद्धतीनं आपण आपल्या घरापासून स्वच्छतेला सुरुवात केली पाहिजे. या निमित्तानं माझी प्राचार्यांनाही आपल्या विनंती आहे की आपल्या महापालिकेचा जो कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं केंद्र आहे बुरुडगाव, तिथंसुद्धा काही सिनियर विद्यार्थ्यांची आपण एकदा सहल आयोजित करा. 1-2 तास त्यांना तिथं फिरवून आणा, काय चालतं काय नाही एकदा दाखवा. आपल्या महापालिकेचं पाणी पुरवठ्याची योजना आहे, पाणी आपण कसं आणतो मुळा धरणातून तेही दाखवा. सांडपाण्यावर कशा पद्धतीने प्रक्रिया केली जाते तेही दाखवा. तर अशा पद्धतीने आपण या स्वच्छता अभियानामध्ये आपल्या घरापासून कामाला सुरुवात केली पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की ब्रिटिशांविरुद्ध लढताना लोकमान्य टिळकांनी एक आपल्याला मंत्र दिलेला होता, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते स्वराज्य मी मिळवणारच. तर आज 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला. आजचे काही वेगळे प्रश्न आहेत. आज आपल्याला काही आजार आहेत, आजाराचा मोठ्या प्रमाणात आपल्यावरती प्रादुर्भाव होतोय. सध्या जसं स्वराज्य जसं मिळवणार तशाच पद्धतीने आपण सर्वांनी इथून पुढं या पुढच्या 4 महिन्यामध्ये आम्ही डेंगू मुक्ती मिळवणारच हा मंत्र सर्वांनी या ठिकाणी आपण घेऊन जायचा आहे. या डेंग्यू मुक्तीमध्ये आपल्याला असं अपेक्षित आहे, डेंग्यूचा जो डास असतो तो कधी चावतो आपल्याला माहीत आहे का सर्वांना? डेंग्यूचा डास हा फक्त दिवसा चावतो, रात्री चावत नाही. डेंग्यूचा डासाची जी आळे आहेत, डेंग्यूच्या डासाची जी पैदास आहे ती घाण पाण्यात होत नाही, ती स्वच्छ पाण्यात होते. स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूच्या डासाची मादी आळ्या घालते, अंडी घालते, अंड्यापासून आळी होते, आळ्यापासून पतंग होतो आणि पतंगापासून पुढं डास होतो.
आपल्याला एक लार्वा, पुपा, ॲडल्ट हे शिकवलेलं असेल सायन्समध्ये, तर अशा पद्धतीनं डेंग्यूच्या डासाची मादी ही स्वच्छ पाण्यात अंडी घालते. स्वच्छ पाणी आपल्या घरामध्ये कुठं कुठं असतं? तर स्वच्छ पाणी आपण पिण्यासाठी वापरतो ते पाणी असतं, आंघोळीसाठी आपण ठेवतो त्या ठिकाणी असतं, छतावर आपल्या पाण्याची टाकी असते त्याच्यात असतं, किंवा आपल्या घरात काही जुन्या पद्धतीचे फ्रीज आहेत त्याच्या खालीही असतं, त्याच्यामध्ये ट्रे असतो, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी असतं. या स्वच्छ पाण्यामध्ये डेंग्यूची मादी आळ्या घालते आणि तिथून पुढे जर आपल्याला तो डास चावला तर आपल्याला डेंग्यू होतो. डेंग्यू हा तसा जीवघेणा आजार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून आजपासून एक प्रण करायचा आहे की दर रविवारी मी सकाळी 9 ते 10 सुट्टीच्या वेळी पुढचे 8 आठवडे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.